नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी. सेवानिवृत्तीच्या वयासंदर्भात आली मोठी अपडेट. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या वयाबाबत एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांनी सेवानिवृत्तीचे वय वाढवण्याची मागणी केली होती. मात्र केंद्रीय राज्यमंत्री जितेंद्र सिंह यांनी लोकसभेत स्पष्टीकरण देत सरकारची भूमिका स्पष्ट केलेली आहे. लोकसभेत विचारण्यात आलेल्या प्रश्नाला उत्तर देताना त्यांनी सांगितले की सरकारकडे सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय बदलण्याचा कोणताही प्रस्ताव नाही. राष्ट्रीय परिषदकडून सेवानिवृत्तीच्या वयात बदल करण्याचा कोणताही औपचारिक प्रस्ताव हा सरकारकडे आलेला नाही. मंत्री जितेंद्र सिंह यांनी बुधवारी स्पष्ट केले की केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी सध्या सेवानिवृत्तीचे वय हे साठ वर्ष असून त्यामध्ये कोणताही बदल होणार नाही. तसेच राज्य सरकारे वयाबाबत स्वतंत्र निर्णय घेऊ शकतात असेही स्पष्ट करण्यात आलेले आहे. त्यामुळे आता या घोषणेमुळे गेल्या काही दिवसापासून सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये सुरू असलेल्या चर्चांना पूर्णविराम मिळण्याची शक्यता दिसून येत आहे.